नमस्कार मंडळी, welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर सकाळची वेळ आणि सकाळच्या नाश्त्यामध्ये मस्त असे गरमागरम पोहे बनवले आणि सर्व सकाळची जी काही कामे आहेत ती आवरल्यानंतर आता मी निघाला आहे क्लाससाठी. आणि आता डेली रुटीनमध्ये तुम्हाला थोडंसं क्लासचं पण पाहायला भेटते, जसं की मी क्लासला वगैरे जाते. तर क्लासवरून येताना थोडंसं लेट होतं, त्याकरता दुपारच्या जेवणाची जी काही तयारी आहे ती मी सकाळीच करून घेते, जेणेकरून की दुपारी आल्यानंतर जास्त हेक्टिक वगैरे होणार नाही. दुपारी आल्यानंतर जास्त काही शूट करायला वेळच भेटला नाही, कारण की रामची पण झोपेची वेळ झालेली. तो झोपल्यानंतर मी पण थोडासा आराम केला आणि उठल्यानंतर रामसाठी छानशी अशी कुर्ती शिवलेली, जी की त्याला परफेक्ट बसली आणि त्याला देखील छान वाटलं घातल्यानंतर आणि तो खूप जास्त एन्जॉय करतो जे काही मी स्टिच वगैरे करेन ते घालताना. त्यानंतर त्या दिवसासाठी तर जास्त काही शूट करता आलंच नाही. आता आपण डायरेक्टली नेक्स्ट मॉर्निंगमध्ये आलेलो आहोत, जिथे की मी माझ्यासाठी कॉफी बनवत होते. खूपदा असं होतं की मी कॉफी कधीच बनवत नाही माझ्यासाठी, मी जास्त चहाच प्रेफर करते आणि मला चहाच खूप जास्त आवडतो. पण आज म्हटलं की कॉफी बनवूयात आणि लिटरली 6 ते 7 महिन्यानंतर आज मी कॉफी बनवत होते आणि राम देखील खूप उत्सुक झालेला आणि माझ्याबरोबर आज लवकरच उठलेला तो देखील. तर म्हटलं त्याच्यासाठी थोडंसं दूध पण गरम करते आणि माझ्यासाठी कॉफी. तर ऑलरेडी रामचं दूध वगैरे गरम करून झालेलं. कॉफी बनवायची झाली तर सिम्पल वेनीच मी बनवते. जो काही कॉफी मग आहे त्याच्यामध्ये थोडीशी कॉफी पावडर ॲड करते. त्यानंतर जेवढी शुगर आवश्यक आहे तेवढी शुगर आणि थोडंसं दूध गरम झालं की 2 चमचे दूध त्यामध्ये ॲड करते आणि थोडा वेळ स्टर केलं की थोडंसं त्यामध्ये नंतर उरलेलं दूध देखील ॲड करून देते. तर अशी सिम्पल साधी मी कॉफी बनवते जेव्हा केव्हा बनवायची झालं. आणि आता ट्रायपॉड मी सेट केलेला, त्यासाठी राम मला थोडासा त्रास देत होता, त्यासाठी त्याला कडेवरती घेतला आणि त्यानंतर जे काही काम आहे ते तर आवरून घेते. कॉफी पिऊन झाल्यानंतर आता वेळ येते ती म्हणजे सकाळच्या नाश्त्याची. तर सकाळच्या नाश्त्यामध्ये आज फक्त गरमागरम पुरी बनवलेली आणि सोबत चहा, आणि चहासोबत पुरीचं कॉम्बिनेशन खूप जास्त छान लागतं. त्यानंतर आता नेक्स्ट डेला मी क्लाससाठी निघालेली आणि रामला माझ्यासोबतच घेऊन चाललेली, कारण की यांना थोडंसं इमर्जन्सी काम आल्यामुळे यांना जावं लागलं. त्यासाठी मी त्याला क्लासला घेऊन गेले. पण क्लासमध्ये गेल्यानंतर तो खूप जास्त इरिटेट झाला आणि थोड्या वेळ हाफ एक आवरसाठी तो खेळतो, पण त्यानंतर खूप जास्त त्रास द्यायला लागतो. त्याकरता लवकरच मी आज क्लासवरून घरी आले आणि त्यानंतर इव्हिनिंगच्या वेळेस आता इथे राम त्याचा स्नॅक एन्जॉय करतोय आणि स्नॅकमध्ये त्याला आज मी सिम्पली जे काही मुरमुरे आहे ते थोडेसे तुपामध्ये फ्राय करून घेतलेले आणि ते कॉम्बिनेशन त्याला प्रचंड आवडतं. तर असंच 2 ते 3 दिवसाच्या रँडम क्लिप्स मी ते ॲड केलेले आणि गेले 2 दिवस आपले व्लॉग्स कंटिन्यू आले नाही, कारण की थोडंसं काम पण होतं आणि क्लास असल्यामुळे कसं थोडासा वेळ पण कमी भेटतो त्यासाठी. आणि तिथील देखील मला काम करावंच लागतं, कारण की जे काही होमवर्क वगैरे भेटेल किंवा असाइनमेंट असेल जे काही स्टिचिंगचं त्या रिलेटेड, तर ते पूर्ण करावंच लागतं आणि त्यासाठी मला व्हिडिओला जास्त वेळ भेटत नाही आणि संध्याकाळी थोडासा आराम पण पाहिजे, नाही तर खूप जास्त हेक्टिक होऊन जातं शेड्यूल. तर आता आम्ही निघालो होतो D mart मध्ये, कारण की ऑलमोस्ट आता मंथ एंड व्हायला आलेला आहे आणि ग्रोसरी अजून पेंडिंग होती, कारण की खूप जास्त हेक्टिक झाल्यामुळे ह्या सर्व गोष्टी बाजूलाच राहिलेल्या. जे काही थोडंफार लागतं ते तर जवळून शॉपमध्ये घेऊन आलेलो. तर म्हटलं आज फायनली ग्रोसरी करून घेऊया, जेणेकरून की खूप इझी होऊन जातं. ग्रोसरी वगैरे असेल तर जास्त काही पळापळ करावी लागत नाही आणि घरामध्ये गोष्टी अवेलेबल असेल तर कुकिंग करायला देखील खूप इझी होऊन जातं. आणि ज्या काही गोष्टी घ्यायच्या आहेत त्याची मी ऑलरेडी लिस्ट प्रिपेअर करून ठेवते, जेणेकरून की गेल्यानंतर जास्त विचार करावा लागत नाही, पटपट गोष्टी घेऊन होतात आणि वेळ देखील सेव्ह होतो. तरी ते जे काही गोष्टी लागत होत्या त्या सर्व ॲड करून घेतल्या आणि रामला यांच्याजवळ दिलं की मला ज्या काही गोष्टी आहेत त्या पटपट घेता येतात. आणि रामला घरून जर्किंग वगैरे वेअर करून आणलेलं, कारण की पाऊस पण चालू होता थोडा थोडा आणि म्हटलं की थंड वातावरण वगैरे देखील असेल बाहेर, त्यासाठी कॅप वगैरे त्याला सर्व वेअर करून आणलेलं. तर आता ते ग्रोसरी वगैरे सर्व घेऊन झालेलं आणि जे काही पॉवर केबल होती जी की चार्जिंगसाठी पाहिजे होती, तर त्याच्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम झाल्यामुळे ती इथे रिटर्न करून घेत होते. त्यासाठी बिलची जी काय ती ऑलरेडी प्रिंट वगैरे इथे मी काढून घेतलेली आहे. आणि बाहेर पॅसेजमध्ये आलो तर पाहिलेलं बाहेर पाऊस चाललेला, त्यासाठी म्हटलं की थोडा वेळ इथेच थांबूया, कारण लहान मुलं वगैरे असेल तर थोडंसं रिस्की होऊन जातं आणि मुलं देखील आजारी पडतात. त्यासाठी आम्ही थोडा वेळ तिथेच थांबलो आणि थांबलो होतो तर पॉपकॉर्न घेतले थोडे आणि रामला देखील पॉपकॉर्न खायला खूप जास्त आवडतात. तिथून सर्व काम आवरल्यानंतर आम्ही आलो होतो ज्वेलरी शॉपमध्ये, कारण की रामला आज घ्यायचे होते पायातले पैंजण. तर खूप दिवसापासून हे देखील काम पेंडिंग होतं, आज करू उद्या करू अशावरती ढकलत आज फायनली त्याच्यासाठी घेऊनच टाकलं. आणि हे जे काय ते आज मी त्याच्यासाठी घेतलेलं आणि खूप दिवसानंतर असं झालं की थोडीफार का होईना महागडी गोष्ट आज मी रामसाठी घेतलेली. तर या आधी सर्व ज्या काही गोष्टी आहेत ते त्याचे पप्पाच त्याला घेऊन देतात, पण आज ही जी गोष्ट आहे ती मी त्याच्यासाठी घेतलेली आहे. आणि पैंजण घातल्यानंतर रामची उत्सुकता तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल, तो खूप जास्त खुश झालेला, कारण गेले 1 ते 1.5 महिना त्याच्या पायामध्ये काही नव्हतं. तर म्हटलं थोडासा लहान आहे तोपर्यंतच मुलांची हौस वगैरे होती, त्यासाठी घेतलं. आणि त्यानंतर थोडीशी भूक लागलेली, तर म्हटलं पटकन नेहमीप्रमाणे जसं आम्ही डोसा खायला येतो त्याचप्रमाणे आज देखील डोसा खायला गेलो आणि टेस्ट तर अप्रतिम होती नेहमीप्रमाणे. घरी तर आपण ह्या सर्व गोष्टी बनवतच राहतो, पण कधीतरी बाहेर खाल्ल्यानंतर खूप जास्त छान वाटतं आणि रिलॅक्स वाटतं. आणि घरी गेल्यानंतर तर डिनर तर बनवायचाच नव्हता. हा जो काही डोसा आहे तो खूप जास्त हेवी होऊन जातो, त्यासाठी म्हटलं की थोडंसं स्लो जाऊयात. आणि पावसाचं वातावरण होतं आणि पाऊस देखील येत होता, त्यासाठी स्लोली आम्ही घरी आलो. येता येता सई बाजार म्हणून तिथं शॉप आहे, तिथे पण थोडंसं धान्य घ्यायचं होतं, तिथे धान्य घेतलं आणि त्यानंतर लगेचच घरी येण्यासाठी निघालो. ऑलमोस्ट आम्ही 4, 4:15ला घरून निघलेलो आणि आता येता येता खूप जास्त उशीर झालेला. घरी आल्यानंतर जास्त काही बनवायचं नव्हतं, पण रात्री 10, 10:30च्या दरम्यान थोडीशी भूक लागली, त्यासाठी थोडासा चहा वगैरे बनवला आणि त्यासोबत जे काही पतंजलीचा आटा बिस्किट आणलं होतं ते एन्जॉय केलं. जी ग्रोसरी आम्ही सोबत घेऊन आलो होतो ते मी ॲज it is अशीच ठेवलेली, कारण की खूप झोप आलेली, त्यासाठी म्हटलं की नेक्स्ट डेला शूट पण होईल आणि तुम्हाला दाखवता पण येईल, त्यासाठी एका साईडला ठेवून दिला. आणि त्यानंतर डिरेक्टली आता आपण नेक्स्ट मॉर्निंगमध्ये आलेलो आहोत, जिथे की मी आज तुम्हाला ग्रोसरी दाखवते की काय काय घेऊन आलेली मी काल.
तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की ग्रोसरी शॉपिंगसाठी आम्ही D मार्टला गेलेलो आणि D मार्टवरून आल्यानंतर खूप जास्त वेळ झालेला आणि त्यानंतर रामची पण झोपेची वेळ वगैरे झाली, त्यामुळे काही शूट करायला मला जास्त वेळ भेटलाच नाही. तर म्हटलं ठीक आहे, उद्याच्या व्हिडिओमध्ये मी काय ग्रोसरी आणली हे तुम्हाला दाखवून देते. तर आता क्लासला जाण्यासाठी मला तयारच व्हायचे, फक्त ड्रेस वगैरे घातलाय, मॉइश्चरायझर वगैरे लावायचं बाकी आहे. तर म्हटलं पटकन ग्रोसरी क्विकली तुम्हाला दाखवून देते की काय काय आणलंय. आणि त्यानंतर जे काही जागेवरती ठेवायच्या वस्तू आहेत त्या तर मी रात्री ठेवल्याच नव्हत्या अजिबात, कारण खूप जास्त झोप आलेली. तर I thought की आज ठेवूया सर्व वस्तू, तर आता मी आज ठेवणार आहे आणि तुम्हाला पण दाखवते की काय काय ग्रोसरीमध्ये आणलेलं आहे. आणि सुरुवातीला जे आहे मी लिस्ट प्रिपेअर करून घेते जी मला ग्रोसरी आणायची आहे ती, आणि त्यानंतरच शॉपिंग करते, जेणेकरून की कोणती गोष्ट विसरायला नको आणि कोणती एक्स्ट्राची यायलाही नको. कारण की D मार्टमध्ये गेल्यानंतर खूप वेळा असं होतं की आपल्याला ज्या गोष्टी घ्यायच्या आहेत त्यापेक्षा 2-3 गोष्टी तर एक्स्ट्रा येतातच आणि माझ्यासोबत तर नेहमी हेच होतं. तर चला जास्त न बोलता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला इथे ग्रीन चिलीचं एक पॅकेट आणलेलं आहे, जे की मला खूप जास्त प्रमाणात लागतं आणि एक मंथपेक्षा थोडंसं जास्त चालतं, कारण की चटणी वगैरे पण मी नेहमी बनवून ठेवते फ्रीजमध्ये, जेणेकरून की काही ऑप्शन्स वगैरे नसेल किंवा राईससोबत खायचे असेल त्याची रेसिपी वगैरे तर मी तुम्हाला दाखवलीच आहे. लसणाची चटणी वगैरे कसं बनवते तर ती मी नेहमी बनवते, किंवा तडका वगैरे द्यायचा असेल सांबरला किंवा वरण भाताला वगैरे तर त्यावेळेस पण मी जास्त प्रमाणात यूज करते. तर हे एक पॅकेट आणलेलं आहे आणि हाफ kg 100 gram sorry 100 grams हे एक पॅकेट आहे. त्यानंतर हे मिल्की मिस्टचं काव घी, जे की मी मागच्या वेळेस पण आणलेलं आणि ह्या वेळेस पण आणलेलं आहे. गाईज खूप जास्त छान टेस्ट आहे आणि रामला देखील खूप आवडलेली. याआधी मी गोवर्धनचं आणायची किंवा गोविंदचं पण आणायची, पण मिल्की मिस्टचं जेव्हापासून ट्राय केलं तेव्हापासून मी हेच आणते. तर याच्यामध्ये मोठा पॅक अवेलेबल नसतो, I think हेच होतं आणि लास्ट टाईम पण हेच होतं आणि ह्यावेळेस पण हेच होतं. तर एक हे एक आणलेलं आहे. आणि ह्या वेळेची जी ग्रोसरी आहे ती मी एक मंथच्या पेक्षाही कमी जाईल या प्रमाणातच आणलेली, कारण की जास्त दिवसांसाठी आता आम्ही गावाला जाणार आहोत आणि कशासाठी काय हे तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेलच. तर चला नेक्स्ट पाहूयात. त्यानंतर हे एक पिकलची छोटीशी जार आणलेला आहे, छोटासाच आहे अगदी. तर याचा आहे नायलॉन्स कंपनीचा आहे आणि मिश्र आहे. तर पाहूयात कसं टेस्ट आहे काय. तर प्रवीणचा आम्ही ट्राय करतो नेहमी आणि मध्ये तर मम्मी येताना घरून घरगुती घेऊन आलेली, तर ह्यावेळेस हे एक ट्राय करणार आहे. तर ट्रायसाठी मी एक छोटा पॅक आणलेला आहे, जे की टेस्ट वगैरे छान वाटली तर मोठा पॅक नक्की बाय करेल नेक्स्ट टाईम. त्यानंतर इथे आहे जे की बेसन पीठ. तर सम्राट ब्रँडचं मी यूज करते, जे की पॅकिंगमध्ये येतं ऑलरेडी, पण ह्यावेळेस जे लूज भेटतं तिथे D मार्टमध्ये ते मी पिक केलेलं आहे. तर पाहूयात, थोडंसं मला रवाळ वाटतंय, पण पाहूयात ज्यावेळेस रेसिपी वगैरे बनवेल त्यावेळेस कसं आहे काय. नाहीतर सम्राट ब्रँडचं तर तुम्ही बाय करू शकता, खूप छान आहे त्याचा. आणि मैसूर पाक देखील मी सम्राट ब्रँड बेसन पिठाचाच बनवलेला. त्यानंतर इथे आणलेलं एक रॉक सॉल्ट, पिंक सॉल्ट पण म्हणतात त्याला, जे की मी नेहमी हेच यूज करते. सुरुवातीला रामच्या खाण्यामध्ये यूज करायचे, पण आता मोस्टली जे काही फूड बनवेल मी घरामध्ये त्या सगळ्या फूडमध्ये मी हेच यूज करते नेहमी.
त्यानंतर इथे आहे एक बडीशेप. तर संध्याकाळी जेवल्यानंतर किंवा दुपारच्या जेवणानंतर किंवा लापशी वगैरे बनवायची असेल तर खूप जास्त उपयोगी पडतं, त्यासाठी हे एक आणलेले. नेहमी मी काश्मीरी मिठा आणते जो की खूप छान टेस्टला लागतो, पण यावेळेस म्हटलं हे ट्राय करूयात. आता थोडंसं मिक्सर जारमध्ये थोडंसं खडीसाखर वगैरे टाकून आणि हे टाकून मी ग्राइंड करेल, म्हणजे थोडंसं दरदर राहील या प्रमाणात. तर पाहूयात कशी टेस्ट वगैरे येते. फर्स्ट टाइम मी हे ट्राय करणार आहे. त्यानंतर सफोला ब्रँडचे हे एक दोन तेल बॅग जे की दोन आणलेले आहेत, ही एक आणि अजून एक आहे. तर मागच्या वेळेस मी जेमिनी आणलेलं, तर ह्यावेळेस सफोलाचं आणलं आहे. पाहूयात टेस्ट वगैरे तर जास्त काही फरक जाणवत नाही, पण थिकनेस जो असतो ऑइलचा तो लक्षात येतो. तर पाहूयात आता हे यूज केल्यानंतरच लक्षात येईल. आणि पाठीमागचं पण काही आहे शिल्लक, तर एक बॅग मी खाण्यासाठी वापरणार आणि एक बॅग मला देवपूजेसाठी लागतेच नेहमी, तर त्यासाठी. त्यानंतर इथे जॅगरी पावडर ह्यावेळेस 2 पॅक आणलेले, कारण एक मंथ होण्याच्या आधीच संपून जाते, कारण खूप जास्त प्रमाणात मी जॅगरी पावडर घरामध्ये यूज करते. चहामध्ये तर नेहमी असतेच आणि रामच्या फूडमध्ये देखील मी पावडरच यूज करते, त्यासाठी ह्यावेळेस 2 पॅक आणलेले आहेत, कारण गावाला जाताना देखील एक पॅक मी सोबत घेऊन जाईल आणि एक इथे यूज होईल त्यासाठी. तर 2 पॅक आणलेले याचे. त्यानंतर इथे आणलेला आहे इंद्रायणी राईस, आणि इंद्रायणीच घेतो आम्ही, कारण की रामला तोच इझी पडतो देण्यासाठी आणि थोडासा राईस छान होतो याचा, म्हणजे त्यामुळे रामला खायला सोपं जातं. किंवा कोलम वगैरे जर आणलं तर चांगल्या प्रमाणात शिजत नाही आणि खूप मोकळा भात होतो त्याचा, जो की रामला खाता येत नाही. त्यासाठी इंद्रायणीच प्रेफर करते आणि रामला इंद्रायणी राईस खूप जास्त आवडतो. आपण मुलांना म्हणतो की लहान मुलांना एवढी टेस्ट वगैरे डेव्हलप होत नाही, पण ज्यावेळेस मी रामला कोणताही दुसरा राईस देईल, कारण मध्ये मध्ये मी इंद्रायणी म्हणजे बिर्याणी बनवण्यासाठी दुसरा राईस आणायचे आणि रामला तो अजिबात आवडायचा नाही, तर ह्या राईसची टेस्ट छान येते आणि रामला देखील आवडतो. सो हाच मी घेतलेला ह्यावेळेस. त्यानंतर इथे शुगर घेतलेली आहे, 1 kg 4 round असेल किंवा जास्तही असेल, आता रँडमलीच घेतलेली आहे मी, तर 1 kg 4 round आहे. तर एवढी शुगर जास्त प्रमाणात लागत नाही, फक्त काही स्वीट वगैरे बनवायचं झालं तर त्यामध्येच यूज करते किंवा खीर वगैरे बनवायचं झालं तर. त्यानंतर मध्ये व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की सई बाजारमध्ये सुद्धा गेलेलो, कारण की जे काही बाजरी असेल किंवा गहू असेल आणि इतर काही फरसाण वगैरे असेल तर मी सई बाजारमधूनच घेते, जे की वाघोलीमध्येच आहे. सुरुवातीला ज्यावेळेस आम्ही ग्रोसरी भरायचो त्यावेळेस तिथूनच घ्यायचो, पण खूप जास्त प्राईस वगैरे इन्क्रीज झालेला तिथे. त्यानंतर आम्ही तिथे राहून देतो आणि आता डीमार्टमध्येच कंपल्सरी घेत असतो. तर हे 3 kg 4 round तिथून गहू घेतलेले आणि जी काही बाजरी वगैरे घेतलेलं होतं ते ऑलरेडी चक्कीमध्ये देऊन आलेलो, कारण की बाजरीचं पीठ जे आहे ते पूर्णतः संपलेलं. सो आम्ही येतानीच त्यावेळेस टाकून आलेलो. तर इथे आहे गव्हाचं. त्यानंतर हे पतंजलीचं दूध बिस्किट आणि याच्यावरती लिहिलेलं आहे पूर्ण आट्यापासून आहे, तर पाहूयात कसं आहे. आणि ज्यावेळेस रात्री आम्ही काल आलेलो तर रात्री थोडीशी भूक लागलेली, त्यावेळेस मी 2 पॅक यामधले फोडलेले आणि एक पॅक तर यूज केला. हाफ हाफमध्ये आम्ही डिवाइड करून दोघांनी चहासोबत एन्जॉय केला आणि खूप छान टेस्ट होती. जसं पार्ले जी लागतं ना त्याच टाईपमध्ये आहे आणि खूप छान टेस्ट आहे. फर्स्ट टाईम मी घेतलेलं.
तर तुम्ही नेहमी ग्रोसरीमध्ये पाहत असाल की बिस्किट वगैरे किंवा चिप्स वगैरे असेल याची शॉपिंग मी खूप कमी प्रमाणात करते. कधी कधी खाण्याची इच्छा झाली स्नॅक्ससोबत संध्याकाळी तर घेते, अदरवाईज मी अवॉइडच करते. पण ह्यावेळेस म्हणलं की बिस्किट, कारण पावसाचे दिवस आहे, कधी कधी बाहेर आतमध्ये जर 5-6च्या दरम्यान आपण चहा वगैरे केला तर असं खारी असेल किंवा रस्क असतील किंवा बिस्किट असतील तर खाण्याची इच्छा होती, त्यासाठी हा एक मोठा पॅकच घेतलेला जो की रात्रीच ऑलरेडी मी फोडलेला आहे. त्यानंतर एक आहे जिरा पॅकेट, त्यानंतर एक तेल पिशवी जी की मगाच्या वेळेस होती ती एक, त्यानंतर उडीद डाळ. तर कोणतीच डाळ मला आणायची यावेळेस गरज पडली नाही, कारण की मसूर डाळ, त्यानंतर तूर डाळ, हरभरा डाळ ह्या सर्व डाळी ठेवलेल्या आहेत ऑलरेडी आणि फक्त उडीद डाळ संपलेली, कारण की डोसा तुम्ही पाहतच असाल मी नेहमी बनवतच असते, त्यासाठी एक महिन्यापर्यंत जाईल असा डोसाच आणले. आणि विकली म्हणजे 3 बाउल याच्यामध्ये होतात, म्हणजे विकली एकदा जरी डोसा बनवायचा झाला तर महिनाभर आरामशीर चालते उडीद डाळ. त्यानंतर साबुदाणा, तर साबुदाणा तर उपवास तर आम्ही कोणी करतच नाही, फक्त एकादशी होती त्यावेळेस उपवास केला. आणि मी गुरुवार धरायची नेहमी, जे की मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं, पण जेव्हापासून रामचा बर्थ झाला तेव्हापासून मी अजिबात एकही उपवास करत नाही. पण आता चालले की गुरुवार पहिल्यासारखा नेहमीप्रमाणे धरावा, त्यासाठी आता मी उपवास करणार आहे. आणि नेहमी मी नाश्त्यामध्ये वगैरे खिचडी आम्ही बनवत राहतो उपवास नसला तरी, आणि रामला देखील खिचडी किंवा खीर खूप जास्त आवडते, त्यासाठी साबुदाणा. त्यानंतर इथे शेंगदाणे 1 kg पेक्षा जास्त असतील, शेंगदाणे तर खूप लागतात, कारण रस्सा भाजी वगैरे बनवायची असेल तर शेंगदाण्याशिवाय भाजी नाहीच, त्याकरता. त्यानंतर पोहे तर थोड्या प्रमाणातच आणलेले, सुरुवातीचे काही ठेवलेले आहे, त्यासाठी थोडंसं नाही म्हणून घरामध्ये ठेवलेलं तर चालतं. त्यानंतर एक जॅगरी, तर डीमार्टमध्ये ही एकच सकस ब्रँडची जी आहे ती जॅगरी भेटते आणि 1 kg आहे, तर एवढी सफिशियंट आहे, कारण लापशी वगैरे बनवायला जॅगरीचा उपयोग होतो किंवा पावडर वगैरे संपली तर मी हेच यूज करते. त्यानंतर परिवार चहा पावडर, जे की मी कधीच चेंज करत नाही, चहा पावडर नेहमी परिवारच आणते. ह्यावेळेस मी विचार केलेला की रेड लेबल घेऊयात, पण म्हटलं की टेस्ट वगैरे छान नाही लागली तर उगाच प्रॉब्लेम व्हायचा आणि चहाशिवाय तर दिवस नाही, त्यासाठी परिवारच घेतला परत. त्यानंतर लॉन्ड्री रिलेटेड किंवा बाथरूम रिलेटेड काही वस्तू आहेत. त्यानंतर इथे आहे एक लिक्विड जे की बाथरूम क्लीनर आहे आणि बाथरूम क्लीन करण्यासाठी हे रेड हार्पिक खूप जास्त इफेक्टिव्ह आहे, तुम्ही नक्की यूज करा. ज्यावेळेस तुम्हाला बाथरूम वगैरे क्लीन करायचं असेल त्यावेळेस 1 तास आधीच तुम्ही हे लिक्विड स्प्रेड करून ठेवा आणि त्यानंतर ब्रशने क्लीन करा, एकदम छान निघतं. आणि इथे जिथे मी राहते तिथे बोरवेलचं पाणी आहे, जिथे की जी काही टाईल्स आहे ती पूर्ण व्हाईट होते कधी कधी आणि ते डाग निघले जात नाही. आणि जरी आपण रेंटेड हाऊसमध्ये राहत असलो तर घराची क्लिनिंग मस्त आहे, कारण की ज्यांचं कोणचंही घर असेल त्यांनी खूप कष्टाने किंवा बांधलेलं असतं, त्यामुळे मी खूप जास्त क्लीन ठेवण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून की आपल्यामुळे समोरच्याला प्रॉब्लेम नको. तर पाहूयात आता हे लिक्विड मी आणलेलं आहे, आता पूर्ण क्लीन करून घेते, कारण की 2 ते 3 दिवस झाले क्लिनिंग झालेली नाही प्रॉपर अशी, कारण की क्लासमुळे देखील मला वेळ भेटत नाही. पण आज क्लासवरून आले की पहिले मी बाथरूम क्लिनिंगचंच रुटीन करून घेणार, जेणेकरून की ज्या वरच्या टाईल्स वगैरे किंवा खालच्या ज्या टाईल्स वगैरे आहेत त्या पूर्ण क्लीन करून घेईन.
त्यानंतर इथे आणलं एक कम्फर्ट लिक्विड, जे की पावसाळ्यामध्ये मस्ट आहे आणि कारण की पावसाळ्यात खूप जास्त कपड्यांचा खराब वास येतो, त्यासाठी कम्फर्ट लिक्विड तर मस्टच आहे. आणि ह्यावेळेस आम्ही स्विच बोर्ड देखील घेऊन आलेलो, जे की आम्ही रात्रीच अटॅच वगैरे केलेला आहे, जेणेकरून की वॉशिंग मशीन आता चालू होईल. कारण पावसाळ्याचे दिवस आहे आणि लिटरली 6 ते 7 महिने झालेत आम्ही इथे येऊन आणि मी वॉशिंग मशीनचा पूर्ण वापर बंद केलेला. पण असं होतं की पावसाळ्याचे दिवस आहे आणि खूप जास्त कपड्यांमधून बॅड स्मेल येतो आणि ते खूप चांगलं वाटत नाही आणि कपडे देखील चांगले सुकवले जात नाही. आणि वॉशिंग मशीनमध्ये कसं ड्रायर वगैरे असल्यामुळे त्याच्यामधलं जे डम स्मेल वगैरे असेल तो पूर्ण निघून जातो आणि कपडे छान निघतात. त्यासाठी आता वॉशिंग मशीन अटॅच केलेली आहे आणि एक बोर्ड घेतलेला छोटासा, जो की मी व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, तो एक बोर्ड आणि त्यानंतर एक प्लग घेतलेला मोबाईलसाठी, ते मी पुढे व्हिडिओमध्ये अटॅच करून देईल जेणेकरून ते तुम्हाला पाहता येईल. त्यानंतर संतूर सोपचं एक हे पॅक घेतलेला आहे. तर सोप यांच्यासाठी लागतो आणि मी जे आहे ते लिक्विड जेलच यूज करते, सॉरी, तर जे काही आपला बॉडी वॉश असेल तो यूज करते. तर जो काय आहे तो मी पियर्सचा यूज करते, ह्यावेळेस मी पियर्सच आणलेला आहे आणि नेहमी मी तोच यूज करते. आणि बाय वन गेट वनमध्ये होता तर 2 घेतलेली मी आणि ऑलरेडी बाथरूममध्ये ठेवलेला, कारण सकाळी माझा संपलेला तर यूज करण्यासाठी ऑलरेडी मी स्टँडवरती नेऊन ठेवलेला. तर त्यानंतर किचनसाठी एक लिक्विड हँड सॅनिटायझर छोटीशीच आणलेली आहे किचनसाठी, बाथरूममध्ये तर ऑलरेडी आहेच. त्यानंतर विमचं एक सोपचा पॅक आणलेला आहे आणि लिक्विड मी कधी यूज करतच नाही, नेहमी एक्सपर्ट सोप यूज करते. पण काय व्हायला लागले ना, जे काही भांडे वगैरे आहे त्याला व्हाईट स्टेन दिसायला लागला, त्यासाठी म्हटलं की थोडासा चेंज करून पाहूयात. विमचा आहे आणि लेमनचा, म्हणजे लेमन फ्रॅग्रन्स आहे तर तो यूज करणार आहे. त्यानंतर वाव स्किन सायन्सचा हा एक फेस वॉश आणलेला आहे आणि ह्यावेळेस मी नियासिनामाइड प्लस व्हिटॅमिन सीचा यूज करणार आहे, जो की मागच्या वेळेस ऑइल कंट्रोलवाला होता. तर पाहूयात, वावचा सध्या मी यूज करते आणि गुड वाईबचा थोडासा स्किप केलेला आहे, कारण की डिलिव्हरी प्रॉपर होत नाही आणि पावसामुळे खूप लेट होतं, त्यासाठी म्हटलं की सेफ साईड एक राहून देऊयात, त्यासाठी हा एक वाव स्किन सायन्सचा एक फेस वॉश. त्यानंतर कोलगेटचा एक मोठा पॅकच घेतला, कारण की नेहमीची नीडच आहे आणि नेहमी लागतच, त्यासाठी एक सुपर सेवर पॅकमध्ये ऑफर होती, हा पण डीमार्टमध्येच उचललेला, ते पूर्ण पॅक घेतला. त्यानंतर इथे आहे स्टार लाईटचा हा एक सोप, जो की लागतो, म्हणजे कधी कधी पावडरमध्ये देखील मी कपडे भिजवते, पण हाताने जर रामचे वगैरे जास्त मळ त्यांना चढलेला असेल तर सोपशिवाय काम नाही आणि ब्रशनी मी मस्त क्लीन करते. त्यानंतर रामसाठी घेतलेला एक टूथब्रश, तर 5 इयर प्लस टूथब्रश आहे हा. पण तिथे काय झालं, ज्यावेळेस आम्ही डीमार्टमध्ये गेलो त्यावेळेस रामने हट्ट केला आणि हातामधून सोडणाच झाला, त्यासाठी म्हटलं की घेऊन टाकूयात. आता माहीत नाही रामसाठी आम्ही यूज करत, अजून तरी मी फिंगर ब्रशच यूज करते रामसाठी, पण पाहूयात आता यूज करून. जास्त हार्ड वगैरे नसेल तर मी थोडंसं म्हणजे त्याच्या समाधानासाठी थोडासा तरी त्याला यूज करून देईन, जेणेकरून की त्याला देखील छान वाटेल. त्यानंतर ॲक्टिव्ह व्हीलचा 2 in 1 वाला एक वॉशिंग पावडर, तर घडीचा आणते पण यावेळेस व्हील, आणि स्मेलसुद्धा खूप छान येतो व्हीलचा, पण त्यासाठी व्हीलचा एक यूज केलेला. त्यानंतर इथे आहे एक कोकोनट ऑइल. तर ग्रोसरीमध्ये तर इतक्या साऱ्याच गोष्टी होत्या आणि पनीर तर नेहमी मी डीमार्टमध्ये गेल्यानंतर आणते, जे की बाय वन गेट वन असतं आणि खूप छान होतं. त्यानंतर एक अमूलचं दही, त्यानंतर पनीर आणि एक छोटं बटरचा पॅक आणलेला, जो की तर 60च्या अराउंड काहीतरी होता, तो एक पॅक आणलेला. आणि त्यानंतर रामसाठी एक क्यूट असे शूज घेतलेले, खूप छान आहे आणि 250च्या अराउंड आणि रिजनेबल रेट होते आणि सोल वगैरे खूप छान होतं, त्यासाठी म्हटलं की हे एक घेऊया, तर हे एक घेतलेलं. आणि त्यानंतर शूज वगैरे घ्यायचा असा काही प्लॅन नव्हता, पण ज्यावेळेस मी रामला मागच्या वेळेस क्रॉक्स आणले, जे की मागच्या ग्रोसरी हॉलमध्ये मी दाखवलेले, तर ज्यावेळेस मी घरून ट्रॅव्हल करून येत होते त्यावेळेस बसमध्ये गेले आणि त्यातला एकच पेअर घरी, एकच शूज घरी आला, बाकीचा तो तो हरवूनच गेला. त्यासाठी म्हटलं की एक तर नीड आहेच आणि ऑलरेडी एक शूज रामकडे आहे, पण म्हटलं की ग्राउंडवरती नेण्यासाठी वगैरे कसं पावसाळ्याचे दिवस आहे, तर म्हटलं सेफ होईल, कारण की चिखल वगैरे देखील खूप कधी कधी असतो आणि तो पायी चालायला खूप जास्त हट्ट करतो कधी कधी, त्यामुळे चप्पल तर मस्टच आहे त्याच्यासाठी. इतके दिवस तर त्याच्याकडे कोल्हापुरी चप्पल होती, पण म्हटलं एक घेऊनच टाकूया का, जेणेकरून की प्रॉब्लेम नाही होणार. आणि थंडीचे दिवस वगैरे, कारण पाऊस वगैरे आला तर थंडी वाजते, त्यासाठी शूज सेफ साईड एक घेतलेले. तर बस इतकंच होती ग्रोसरी. आणि तर चला ऑलमोस्ट आता 20 मिनिट झालेली जी की मी ग्रोसरी पूर्ण दाखवलेली. तर आता ही अशी साईडला करून ठेवते, जेणेकरून की क्लासवरून आल्यानंतर मला परत हे रिअरेंज करता येईल. तर चला नेक्स्ट कसं रुटीन वगैरे होतं ते तर मी तुमच्याबरोबर शेअर करते आणि ही ग्रोसरी देखील अरेंज करून ठेवते क्लासवरून आल्यानंतर. छान.